pm किसान योजनेचा हप्ता जाहीर झाला. आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता केव्हा येणार हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण सर्व सरकारी योजनेचा आढावा घेण्याचा प्रयत्न करत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, चोवीस फेब्रुवारी रोजी pm किसान योजनेचा एकोणीसावा हप्ता सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात डीबीटीद्वारे जारी करण्यात आला. तर नमो शेतकरीचा आता सहावा हप्ता कधी येणार ही सर्व शेतकरी आतुरतेने वाट पाहत आहेत. मित्रांनो, मागील जो सा हप्ते होते, pm किसान योजनेचा अठरावा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा पाचवा हप्ता, हे दोन्ही हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सोबत सोडले होते. चार हजार रुपये शेतकऱ्याच्या खात्यामध्ये एकदम सोडले होते. त्यामुळे आता शेतकरी pm किसान योजनेचा हप्ता तर त्यांना जमा झाला. आता शेतकरी नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याची वाट पाहत आहेत. तर नमो शेतकरी योजनेचा हप्ता हा चार मार्च रोजी सोडला जाईल असे आश्वासन देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहे. तर एक मार्च ते चार मार्च या दरम्यान पी नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केला जाईल अशी बातमी देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. चार मार्च रोजी नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता जमा होईल.